श्री balumama प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, मामा म्हणतात श्रावण महिन्यात हे नियम पाळा आणि नशीब बदला. भक्तांनो, ही खूपच महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा आणि शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. जर का तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हे नियम पाळले तर 100% तुमचं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग ते कोणते नियम आहेत ते पाहूयात. मामा म्हणतात, माझ्या बाळा, कधी कधी जीवनात अशी वेळ येते जेव्हा आपण कितीही प्रयत्न केले तरी यश येत नाही. घरातील सुखशांती हरवते आणि मनात एक हताशा निर्माण होते. पण त्यावेळी जर कोणी आपल्याला हात देतं ते म्हणजे आपले मामा. एखादा दिवा लागतो आणि अंधारात नवा मार्ग दाखवतो तर आयुष्य बदलून जातं. श्रावणाचा हा पवित्र महिना म्हणजे अशाच दिव्य मार्गाची सुरुवात असते. balumamaंच्या कृपेने त्यांच्या सांगितलेल्या काही सोप्या पण अत्यंत शक्तिशाली नियमांनी अगदी अशक्य वाटणारे स्वप्नसुद्धा पूर्ण होऊ शकतात. या कथेत तुम्हाला balumamaंच्या चमत्कारिक अनुभवांचे असे काही किस्से ऐकायला मिळणार आहेत, जे की तुमच्या मनाला हलवतील, आत्म्याला स्पर्श करतील आणि तुम्हाला प्रेरणा देतील. श्रावणात फक्त या 11 नियमांचं पालन करा आणि तुमचं नशीब कसं पलटी होतं ते तुम्ही स्वतः अनुभवा. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि चमत्कारांचं फळ. पाऊस पडताना येणारा मातीचा सुगंध आणि हिरव्यागार फुलांचे झोके, पिकांचे झोके आणि गावभर हे सगळं वातावरणाचं काहीतरी वेगळं स्वरूप असतं. अशा या पवित्र श्रावण महिन्यात सोनवडी नावाच्या एका छोट्याशा गावात एक कथा सुरू झाली, जी नंतर संपूर्ण गावाचा आणि हजारो लोकांचा जीवन दृष्टिकोन बदलून टाकणारी आहे. भक्तांनो, एका गावातल्या एका जुन्या मंदिरात balumama विराजमान होते. हे मंदिर साधं पण दिव्य होतं. लोक म्हणायचे की जो इथे श्रद्धेने येतो आणि balumamaंचे या 11 नियम पाळतो, या 11 नियमांचे पालन करतो, त्याचं नशीब हे नक्कीच बदलतं. गावातील नामदेव नावाचा एक शेतकरी या मंदिराचा मोठा भक्त झाला होता आणि पण गेल्या काही वर्षात त्याच्या आयुष्यामध्ये दुर्दैवाने पाया रोवला होता. नामदेव खूप कष्टाळू आणि गरीब होता. रोज सकाळी तो पहाटे उठून शेतात जात असे, पण गेल्या 2 वर्षात पावसाने साथ सोडली होती आणि पिकंसुद्धा कोमेजली होती. त्याच्या डोक्यावर कर्जाचं ओझं पसरलं होतं. घरात दररोज पैशावरून वाद व्हायचे. त्याची बायको गौरी खूप धैर्यवान होती, पण तिच्या डोळ्यातही चिंता होती.
त्यांची दोन मुलं होती, मोहन आणि संध्या. ती अभ्यासामध्ये खूप हुशार आणि खूप चांगली होती, पण खर्च भागवायला पैसे नव्हते. नामदेवला वाटू लागलं की देव आता माझ्यासाठी काही शिल्लक नाही. देवा, आता माझ्यासाठी काही शिल्लक नाही का? मी काय केलो? एका रात्रीत नामदेव थकून झोपला होता. झोपेत त्याला एक अद्भुत स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये त्यानं पाहिलं की रणखांबावर balumama उभे आहेत. हे त्याला स्वप्नात दिसलं. डोळ्यात तेज आहे, चेहऱ्यावर करुणा आहे आणि त्यांनी हातात चांदीची काठी धरली आहे. balumama म्हणाले, अरे बाळा, मी आहे, तू घाबरू नकोस. तुझ्या संकटांचा शेवट लवकरच होईल, पण तू माझे 11 नियम मनापासून पाळायला हवे आहेत. श्रद्धा ठेव. श्रावण महिना हा माझा पवित्र असा महिना आहे. हा काळ तुला बदलून टाकणार आहे. पण नामदेव घामाघूम झाला. तोच त्या स्वप्नांचा विचार करू लागला. सकाळी लवकर तो मंदिरात गेला. मंदिरात पुजारी श्रीकांत महाराज होते. नामदेवने त्यांना सगळं स्वप्न सांगितलं. महाराज हसले आणि म्हणाले, balumama तुला संकेत देत आहेत. हे 11 नियम पाळ, तुझं नशीब हे नक्कीच उजळेल. नियम फक्त पूजा नाही, तर जीवनाचं तत्त्वज्ञान आहे. बाळूमामांचे 11 नियम ते म्हणजे त्यातला पहिला नियम असा आहे, सकाळी लवकर सूर्योदयाआधी उठून स्नान करणे आणि बाळूमामांचे नामस्मरण करणे, ध्यान करणे आहे. नामदेवनं ठरवलं की आता तो दररोज पहाटे 4 वाजता उठणार. पहिल्याच दिवशी त्याला खूप कठीण वाटलं, पण त्याने आपला निर्धार सोडला नाही. पहाटे उठून थंड पाण्याने स्नान केलं, मन शांत केलं आणि देवघरात दिवा लावून बाळूमामांचं नामस्मरण सुरू केलं. पहिल्या दिवसापासून त्याला एक वेगळीच अशी शांती मिळू लागली. नंबर 2 म्हणजेच दुसरा नियम असा आहे, देवळामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा लावणे. गौरीने सकाळी व संध्याकाळी देवघरामध्ये दिवा लावायला सुरुवात केली. रोज संध्याकाळी त्या दिव्याच्या प्रकाशात घरभर शांती आणि सकारात्मक ऊर्जा पसरायची. मुलांनाही त्या वातावरणाचा प्रभाव जाणवू लागला. नंबर 3 म्हणजेच बाळूमामांचा तिसरा नियम, प्रत्येक सोमवारी शिवाला जलाभिषेक करणे. प्रत्येक सोमवारी नामदेव शेतावरून वेळ काढून नदीकाठच्या शिवमंदिरात जात असे.
जलाभिषेक करताना तो मनोमन भक्तीने जलाभिषेक करायचा. शिव balumama, शिवबाबा बाळूमामांच्या नावाने माझं संकट दूर कर असे म्हणायचा. त्यातला चौथा नियम आहे वाईट सवयींना निरोप. वाईट सवयींना निरोप. नामदेव आधी थकून घरी आल्यावर कधीकधी गावातल्या चौकात बसून वाईट बोलायचा, पण आता त्याने हे सगळं काही सोडलं होतं. मांसाहार आणि नकारात्मक विचारही त्याने सोडले होते आणि त्याने दानधर्म करायला सुरुवात केली. नामदेव जेव्हा शेतात पिकाचं पहिलं मुठभर धान्य कापायचा तेव्हा त्याचा काही भाग मंदिरात अन्नदानासाठी द्यायचा. त्याला हे कळलं की दान केलं की हात रिकामा होत नाही, तर तोच हात आशीर्वादाने भरतो. आणि त्याने गोडसुद्धा बोलायला सुरुवात केली, प्रामाणिकपणे राहायला सुरुवात केली. पूर्वी नामदेव आणि गौरीमध्ये पैशावरून खूप वाद व्हायचे, भांडणं व्हायची. पण आता नामदेव म्हणायचा, भांडण करून काय फायदा आहे, बाळूमामांचं नाव घेऊया. यामुळे घरातला ताणतणाव कमी झाला. नंबर 7, 108 वेळा बाळूमामांचं नामस्मरण करणं. दररोज सकाळी आणि संध्याकाळी नामदेव आणि गौरी मिळून 108 वेळा बाळूमामांचा नाम जपायचे, बाळूमामांचा जप करायचे. हा जप करताना त्यांना एक वेगळाच मानसिक शांततेचा अनुभव यायचा. आणि नंबर 8, वडीलधाऱ्यांचा आदर करायचा. गावातले वृद्ध नामदेवला आशीर्वाद द्यायचे. तू बदललास, अरे मुला, तू बदललास, हे बाळूमामांचं वरदान आहे, असं ते वृद्ध माणसं नामदेवला म्हणायचे. गौरी दत्तगुरूंची पूजा करायची. दर गुरुवारी ती दत्तगुरूंची पूजा करायची. प्रत्येक गुरुवारी मंदिरात जाऊन नामदेव दत्त मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावायचा आणि तिथे बसून दत्तगुरूंचे स्तोत्र म्हणायचा. नंबर 10 म्हणजेच 10वा नियम आहे स्वच्छता. तर गौरी रोज घरात झाडलोट करायची, घर स्वच्छ ठेवायचे. आणि नामदेवनेही ठरवलं की शेताभोवती स्वच्छता करायची, शेत सर्व काही स्वच्छ ठेवायचं. त्याला जाणवलं की स्वच्छतेमुळे मनही तितकंच निर्मळ होतं. श्रावणचा शेवटी संकल्प, श्रावण महिन्याच्या शेवटचा संकल्प. श्रावण संपताना नामदेवने उपवास केला. श्रावण महिना संपत असताना नामदेवने उपवास केला आणि तो म्हणाला, मामा, आता मी हा बदल कायम ठेवणार आहे.
या नियमांनी नामदेवाच्या आयुष्यात एक नवा प्रकाश आणला होता. त्यांच्या शेतात जेव्हा पावसाची योग्य वेळ झाली आणि पिकं हिरवीगार झाली, तेव्हा गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. कारण लोक म्हणू लागले, हा बाळूमामांचा चमत्कार आहे, हा बाळूमामांचाच साक्षात्कार आहे. एकदा नामदेवचा मुलगा मोहन खूप आजारी पडला होता. डॉक्टरांनी हात टेकवले. त्या रात्री नामदेव मंदिरात गेला आणि बाळूमामांच्या समोर रडू लागला. मामांना सांगू लागला. तेव्हाच मंदिरात एक साधू आले, एक वृद्ध साधू आले. ते म्हणाले, नाम्या, तू नियम पाळतोस ना, तुझा मुलगा नक्कीच बरा होईल. तू नियम पाळतोस तर तुझा मुलगा नक्कीच बरा होईल. सकाळी मोहन बरा झाला. या घटनेनंतर गावकऱ्यांनी नामदेवकडून हे सर्व नियम शिकले आणि हळूहळू गावातले वाद संपले. लोकांमध्ये ऐक्य वाढलं. मंदिरात रोज दिवा लावला जाई. मंदिरात दररोज दिवा लावायचा आणि दररोज न चुकता भजन केली जात असायची. श्रावण संपता संपता नामदेवचं आयुष्य पूर्णपणे बदललं होतं. त्याची कर्ज कमी झाली होती. घरात शांतता आली होती. मुलंसुद्धा अभ्यासामध्ये खूप चांगल्या प्रकारे पुढं गेली होती. आणि नामदेव म्हणाला, हे 11 नियम म्हणजेच माझ्या जीवनाचं खरं मार्गदर्शन आहे. ज्यांनी हे बाळूमामांचे 11 नियम पाळतील ते नक्कीच सुखी आणि समाधानी होतील. जर लोकांनी 11 नियम आयुष्यात पाळले तर काय होईल? जीवनातील अडचणी, दुःख आणि नकारात्मकता हळूहळू दूर जातील. आणि हे फक्त नियम देवपूजेपुरते मर्यादित नाही, तर ते आपल्या जीवनाची दिशा बदलवणारे आणि बदलणारे नियम आहेत. सूर्योदयाआधी उठून स्नान केल्याने मन आणि शरीर कायमस्वरूपीचे शुद्ध राहील. दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरत असते. नामस्मरण केल्याने मनातील भीती आणि चिंता दूर होत असते. मांसाहार, मद्यपान आणि वाईट सवयी सोडल्याने शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते, हे नक्की आहे. आणि दानधर्म, गोड बोलल्यामुळे समाजात प्रेम आणि आदर हे नक्कीच मिळतो. वडीलधाऱ्यांचा सन्मान व गुरुवारी दत्तगुरूंची पूजा केल्याने आध्यात्मिक बळ वाढतं. घराची स्वच्छता राखल्याने रोग टळतो. घराची स्वच्छता राखल्याने रोग टळले जातात आणि वातावरण आनंदी राहतं. या 11 नियमांचं नियमितपणे अंगीकार केल्यास घरामध्ये शांतता, समृद्धी आणि समाधान नांदेल. नशिबातले सर्व अडथळे दूर होतील. जीवन अधिक सुंदर आणि समृद्ध व आनंदी नक्कीच होईल. balumama सांगतात, श्रद्धा आणि नियम यांनीच जीवनाचा खरा परिवर्तनाचा मार्ग उघडतो. म्हणून बाळूमामांनी जे काही आपल्याला 11 नियम सांगितले आहेत, या नियमाचा सर्वांनीच अवलंब करा. बाळूमामांनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा.